श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे उपाय जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचे उपाय म्हणजे आपल्या म्हणजे सर्वच जणांना अपेक्षित असतं आपला संसार असा, म्हणजे सुखी संसारासाठी आपण काही सोपे उपाय जाणून घेणार आहोत आपल्या स्वामी महाराजांनी सांगितलेले. आता बघा, आपण सर्व स्वामी भक्त आहोत. मग श्री स्वामी समर्थांचा फोटो अगदी प्रत्येकाकडे आहे. मग घराच्या मुख्य दरवाजाजवळ लावा. प्रत्येक गुरुवारी चिंतन नामस्मरण करा, जीवनातील अडथळे दूर होतात. दर सोमवारी सफेद फूल स्वामींना अर्पण करा, घरात सुख समृद्धी टिकून राहते. दुधात कुंकू टाकून स्वामींच्या मूर्तीला टिळक करा, यामुळे आपल्या जीवनातील संकट अडचणी दूर होतात. दर गुरुवारी गरजूंना खिचडी वाटा, पितृदोषा नाहीसा होतो. स्वामी समर्थांची आरती संग्रह मनामनाला स्थैर्य राहते. स्वामी समर्थ मंदिरात प्रत्येक मंगळवारी फूल अर्पण करा, नकारात्मक शक्ती देखील आपल्या जवळ राहत नाही, दूर होते. त्यानंतर रोज रात्री झोपताना स्वामी समर्थ नाम उच्चार करत झोपा, भीती दूर होते, झोप चांगली लागते. शिवाय कोणत्याही गोष्टीची चिंता राहत नाही, सर्व स्वामी ठीक करतील असा विश्वास राहतो. घरात स्वामींचे नामस्मरण चालू ठेवावं, वातावरण पवित्र राहतं, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, कारण स्वामी समर्थ या नावाची मंत्राची शक्तीच तितकी आहे. स्वामी समर्थांचे फोटो फ्रेम सतत आपल्या उजवीकडे ठेवा, कामात यश मिळतं. स्वामींच्या नावाने सप्ताह नामजप आयोजित करा, घरात समाधान येतं. प्रत्येक शनिवारी स्वामींच्या मूर्तीपुढे दीप लावा, दुःख कमी होतात. स्वामींचं नमन रोज सकाळी करा, आरोग्य सुधारतं. गुरुवारच्या दिवशी सौम्य आवाजात एखादे भजन लावा, मन प्रसन्न राहील. तसेच श्री स्वामी समर्थ त्रिसूत्री श्रद्धा सबुरी सेवा मनात ठेवा, आयुष्य सुखकर होतं. अडथळ्यांच्या वेळी स्वामींचा दत्तजप करा, मार्ग सुलभ होतो. स्वामींच्या मंदिरात साप्ताहिक सेवाकर्म केल्याने कर्मशुद्धी होते. स्वामींची मूर्ती रोज पुसून फूल धूप अर्पण करा, यामुळे सुद्धा मानसिक शांती आपल्याला प्राप्त होते. स्वामी समर्थांच्या जीवनचरित्राचे वाचन करा, प्रेरणा मिळते, यामुळे देखील आपल्याला एक समाधान लाभते. घरात एखादा कोपरा स्वामींच्या ध्यानासाठी ठेवा.
तो कोपरा शक्तिशाली बनतो. स्वामींच्या नावात नावाने आठवड्यातून एकदा उपास करा, मन एकाग्र होते. प्रत्येक दिवशी स्वामींचं नामस्मरण करा आणि नाममाला वाचा, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. स्वामींच्या मंदिरात पाणी फूल अर्पण करा, कृपा प्राप्त होते. स्वामींचे चित्र स्वयंपाकघरात ठेवा, अन्न शुद्ध राहते. स्वामींच्या नावाने रोग्याला औषध द्या, सेवा आणि पुण्य मिळतात. स्वामींची दत्त आरती रोज वाचा किंवा म्हणा, घरात सुख शांती मिळते. स्वामींच्या नावाने झाडांना पाणी द्या, निसर्गाशी नातं जुळतं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा अकरा वेळा म्हणजे नामस्मरण करा, आत्मबल वाढतं. झोपायचं स्वामी समर्थ मंदिरात एक नारळ वर पण आर्थिक अडचणी दूर होतात. स्वामींच्या मूर्तीपुढे गंध, फूल आणि तुपाचा दिवा लावा, घरात लक्ष्मी टिकते. रोज सकाळी पाच वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत पाणी प्या, शरीराने मन दोन्ही शुद्ध होतं. गुरुवारी गरजूंना पुस्तक द्या अथवा पेन दान करा, शिक्षणात येणारे अडथळे देखील दूर होतात. स्वामींच्या मूर्तीजवळ कडुलिंबाचे पाने ठेवा, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरात दररोज स्वामींचा ग्रंथ व धूप लावा, वास्तुदोष शमतो. श्री स्वामी समर्थ जप करून गुरुचरित्र वाचा, दैवी बल वाढतं. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा, व्यवसायात प्रगती होते. यानंतर श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थांचं स्मरण स्तोत्र दर रविवारी वाचा, मनधैर्य वाढेल. स्वामींना पिवळा नैवेद्य म्हणजेच बेसन लाडू किंवा शिरा द्या, धनलाभ होतो. यानंतर स्वामींच्या मूर्तीजवळ तुळशीची पाच पाने रोज अर्पण करा, यामुळे रोगप्रतिकारक शक्ती आपली जी काही आहे तर ती वाढते. तसेच बघा, स्वामींच्या मूर्तीला दर सोमवारी गंगाजल शिंपडा, पवित्रता आणि शांती येते. कुठल्याही नवीन कामाच्या आधी स्वामींचं स्मरण करा, काम निर्विघ्नपणे पार पडतं. रोज रात्री स्वामींच्या चरणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा, रात्रभर रक्षण होईल. स्वामींचे नाम घेत दूध पिणं सुरू करा, शरीरात ऊर्जा टिकून राहते. स्वामींच्या नावाने झाडे लावा आणि संगोपन करा, पुण्यसंचय वाढतो. दर मंगळवारी स्वामींच्या नावाने एक तरी चपाती किंवा भाकरी कुत्र्याला खाऊ घाला. स्वामी समर्थाच्या मंदिरात पिवळा वस्त्र दान करा, धनप्राप्ती होते. झोपताना स्वामींचे चित्र डावीकडे ठेवा, वाईट स्वप्न पडत नाहीत. आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी स्वामींचे नामस्मरण करा, चुकीचे निर्णय ठरत नाही. शरीर थकलेलं वाटत असेल तर स्वामींचे ध्यान करत झोपा. बघा, अगदी रिलॅक्स झोप लागेल, थकवा जाणवणार नाही. स्वामी समर्थांची एक लहान मूर्ती ऑफिसमध्ये, तुमचा व्यवसाय असेल, व्यापार असेल तिथे देखील ठेवा. यश मिळत राहील, प्रगती होईल. प्रत्येक शुक्रवारी स्वामी समर्थांना गुलाबाचं एक फूल अर्पण करा. यामुळे नात्यामध्ये प्रेम वाढतं. स्वामींच्या मंदिरात तांदूळ आणि डाळींचं दान करा. अन्नात भरपूर बरकता येते. घरामध्ये अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.